Ratnagiri सिंधुदुर्ग मतदारसंघात सुद्धा लोकसभा मतदारसंघात आज मतदान होत आहे. मतदारांचा उत्साह कसा आहे जाणून घेऊयात. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी प्रणव पोळेकर आहेत. प्रणव, कसा दिसतोय मतदारांचा उत्साह?
सकाळच्या सत्रामध्ये जर विचार करायला गेलो तर मतदार जे आहेत ते मॉर्निंग वॉकच्या निमित्तानं मोठ्या संख्येनं बाहेर पडले होते. मात्र तासाभरानंतर ही जी गर्दी जी आहे ती कमी कमी होताना दिसली. मात्र आता पुन्हा एकदा साधारणतः नऊच्या नंतर ही गर्दी जी आहे ती वाढताना पाहायला मिळते. मतदार जे आहेत ते मोठ्या संख्येनं या मतदान केंद्रांवर मतदान करण्यासाठी बाह-, आलेले बाहेर पडलेले दिसत आहेत. रांगा ज्या या मतदान केंद्रांवर लागलेल्या आहेत. मात्र सकाळच्या सत्रामध्ये जी मॉर्निंग वॉकच्या निमित्तानं जी लोकं आली होती ती मोठ्या संख्येनं आली होती. पहिल्या तासाभरामध्ये मतदान जे आहे ते बऱ्यापैकी झालं होतं. मात्र नंतरच्या जे पुढचा तास आहे आठ ते नऊच्या दरम्यान हे जरा थोडीफार गर्दी या मतदान केंद्रांवर कमी झालेली होती. मात्र त्यानंतर पुन्हा एकदा मतदार जे आहेत ते घराबाहेर पडताना पाहायला मिळतात आणि मोठ्या संख्येनं मतदार या मतदान केंद्रांवर येऊन मतदान करतात.
निश्चित,
इथली प्रामुख्याने जी लढत आहे ती शिवसेना विरुद्ध नारायण राणे अशी लढत या सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये पाहायला मिळते. सुवर्णा.
अगदी बरोबर. प्रणव, तुम्हाला थोड्या वेळासाठी थांबवते. रायगडमध्ये आपण जाऊयात. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल पवार आहेत आणि त्यांच्यासोबत केंद्रीय मंत्री अनंत गीते सुद्धा आहेत. प्रफुल्ल, काय नेमकं अनंत गीते हे आवाहन करतायत मतदारांना?
अ, सर, अ, आपल्यासोबत केंद्रीय मंत्री अनंत गीते आहेत. सर, अ, आज अ, रायगड लोकसभा मतदारसंघासाठी मतदान होतंय. अ, काय आवाहन कराल आपण मतदारांना?
खरं म्हणजे आता मतदारांनी स्वतः निर्णय घेतलेला आहे आणि मला पूर्ण खात्री आहे की रायगडचा या लोकसभा मतदारसंघाचा मतदार ज्यानं मागील दोन वेळा मला विक्रमी मताने विजयी केले, तोच मतदार या निवडणुकीत सुद्धा मला निश्चितपणाने विक्रमी मताने मतदान करेल. हा निर्णय मतदारांनी स्वयंस्फूर्त घेतलेला आहे आणि त्याचा अतिशय उत्साही प्रतिसाद या निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान आला आहे. आज सकाळपासूनच आता रांगा लागलेल्या आहेत, मतदार उत्साही आहे आणि त्यामुळे राष्ट्राच्या सुरक्षिततेचा मुद्दा लक्षात घेता निश्चितपणे पुन्हा एकदा पंतप्रधान नरेंद्र मोदींना मतदार संधी देईल आणि या रायगडमधून मला पुन्हा एकदा रायगडचा मतदार आपलं प्रतिनिधित्व करण्याची संधी देईल.
अ, सर, अ, मागच्या वेळेला आपल्याला निसटता विजय मिळाला होता. यावेळेला अ, जी तिरंगी लढत नाही तर सरळ लढत आहे. अ, या लढतीचा काय फरक पडेल असं वाटतंय का आपल्याला?
यावेळेला खूप सोपं झालं आहे. खरं म्हणजे ही निवडणूक माझ्याकरता अतिशय सोपी आहे. एकंदर जे वातावरण प्रचारातलं मी पाहिलं आणि ज्या तऱ्हेनं प्रतिसाद मला संपूर्ण मतदारसंघातून मिळाला आहे त्याप्रमाणे ही निवडणूक सव्वा लाख ते दीड लाखाच्या मताधिक्यानं मी सहज जिंकेन.
हम्म, हम्म. निश्चित,
धन्यवाद सर. सुवर्णा.
अगदी बरोबर प्रफुल्ल. मतदारांनी घराबाहेर पडावं आणि मतदान करावं यासाठी आवाहन सगळ्याच मंत्र्यांकडून, सगळ्याच नेत्यांकडून केलं जात आहे. धन्यवाद प्रफुल्ल तुम्हाला या संपूर्ण माहितीसाठी.